अरे, चिंगा भारी दिसतं.
आणि मग तू तिथं उडी मार. मग काय
आपण पुढे तो तिथं परत दाखवशी सगळ्यांका.
काय सांगताय, ऐकत राहिलो होतो.
बाय बाय करता. व्हिडिओ बनवून.
काय म्हणतो?
कारण की दरवाजावर अजून गर्दी होईल. दर्शन तर जाऊन देणार आहे का जागा?
तर नमस्कार मंडळी, मी हर्षल जामे, Mi Kokancho Por Harshal या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा, हा, यूट्यूब चॅनल तुमचा थेटना हा खरंच होय, तर तुमचा स्वागत हा. तर आज मी चाललो आहे रिटर्न मुंबईक आणि प्रियंकाताई आलेला पाहाला. <laughs> त्यांचो गणपती आहे 11 दिवस, तर ते येईला माहेरी. तर चला मग, आज माझं पण निरोप घेऊचो दिवस इलो आपल्या कोकणातून, म्हणजे मुंबईक जाऊक. तर चला. खया द्या गो. रोशोने आम्ही चालला एक्शन जाते मी मागना यावा. ट्रेनने जाऊचा, ट्रेननं. आपलो रोशोने झाला. रोशो, रोशो. हा हा.
झाला गणपती काढलेला.
हा.
कोण? ए, अदू इलो तो बघ. अदू इलो. चल, अदू घेऊन चल.
डिस्क्यू.
हो, बालू आहे. हॅलो.
ओ बालू काका.
बाबू तो फोटो काढ. बाबू तुझ्या करता.
तो धोतर मॅन हवा. चला. तर चला मंडळी, आता रोशाच्या घरी जायचा. रोशाकडे मागाशी गेलं होतं, तयारी करी होतो. बघूया तिची आता तयारी झाली आहे काय. तर मागना पप्पा येतात.
आता बघ, देव पण हवो, सगळा हवा.
होय, सगळा.
पण पहिला काय हवा?
अरे चिंगा भारी दिसतो.
बघ, आणि मग तू तिथं उडी मार. मग काय फरक नाही.
पण पुढे तो तिथं परत दाखवशी सगळ्यांका.
काय सांगताय ऐकत राहिलो होतो. म्हटलं तुझा म्हणणं योग्य आहे आणि मी काय शक्यतो जास्त असली तर येते, नाही तर येत नाही.
तो मोन्याने खाता.
व्हिडिओ कॉल करता तो बोलो कावा त्याच्यावर तर तेवढा सगळा दिसला त्याका पाठव अशी गा मग.
ती हो तिकडे जाऊन खाल्ला ना ती.
आणि मी बोलतोय आणि त्याच्यात आणि
हे पर्याय आता येत ना.
हा, बस.
सरळ दाखव बाबा त्यांका.
तुमका बाय बाय करता. हा. व्हिडिओ बनवून.
काय म्हणतो?
पाठीमागे पाठीमागे टाक सामान सगळं. होय, सामान मागे लावून सगळं.
असलं टाक, पाठवले तुका व्हिडिओ टाकून द्या म्हणून.
कितीची गाडी आहे तुमची?
गाडी भेटत ती आमची.
असं आहे?
हम्म.
बनवतो रील पण. पाठीमागे टाक, पाठीमागे टाक.
थांबा लागतो. रिक्षा बोलवला.
मला अरे वेळच नव्हता, मी दिला टायमिंग पण फसलो. जागा नाही. जागा लागतो, जागा नाही.
हो नाही सो. तर सो मंडळी, रोशो आमचो बाईक नेलो, ती आता गेली ना बाईक, त्या बाईकने इलो आणि मी रिक्षा नेलाय. प्रशांत कोकडे आहे ना त्यासोबत आणि त्याची बायको होती सोबत आणि रवी तावडे आहेत ना काका, त्यांच्या रिक्षा नेला आम्ही. आता वाजले आहेत, रोशो वाजले किती?
12:30.
12:30 वाजले आहेत. तर आम्ही राजापूर स्टेशन का पोचलाव. तर आता बघूया कुठली ट्रेन भेटतात, त्या ट्रेनने जाऊचा. तर चला.
कारण की दरवाजावर अजून गर्दी होईल. दर्शन तर जाऊन देणार आहे का जागा?
तर मंडळी, फायनली गर्दी बघ किती या. आम्ही पण चाललो मांडवी एक्सप्रेसमध्ये. अरे वा, गेट मारती जाव रोशोने दादले आहे प्रशांत कोकाटे. आणि इकडे पण बघ, गेटवर जागा भेटली. बघूया आता पुढे चेंबाचेंबी जास्त होय. ऊन पण लय जाम लागता जोरदार. फायनली मी दातिवलीक उतरलंय. गाडी थांबली होती एक क्रॉसिंगला, सिग्नल का. हे बघा, भरपूर लोक उतरली. मी तिकडे उतरले. आणि चला मग जाऊया आता घरी. अवतार बघा काय झालो, एकदम पांडुरंग. थेट आपल्या घरी. भरपूर लोक उतरली. हय, बरा आला थांबले ते, देव पावलो. हय थांबले ते. ठाण्याक जावक लागला नाही आपल्याक. ठाण्यावरनं ना माका रिटर्न येवक लागला असता परत ती बॅग, पण ती हयच थांबली. बट आणि बट आणि बट आणि बट आणि बट. पट्ट्या पट्ट्या पट्ट्या. तेव्हा रोशनी दिसलो आमचं.